माका वाटतं आज भावेशाच्या वाटणीचा पकडलेलो तरी ठीक आहे, गंप्याच्या आणि माझ्या वाटणीचा परवा पकडलेलो आम्ही दिप्यानी. हे बघा मस्त साईज अजून एक होती सेम साईजची, सोडून देऊया जाऊ देत. माका सांगत वरना पिटाळ, आज असलं तर पिटाळतोय. तर इकडे बघताय ह्याच्यात एवढे मासे भेटले बघा, जास्त नाही भेटले आणि दोन तीन टाकले मी. तर इकडे बघताय हे बघा एवढे एवढे मासे डिवाइड करून दिले दोघांना. हे बघा भावेशला एवढे आणि संधूला एवढे मस्त भेटले पण नादखुळाच. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो अकरा वाजले सकाळचे आणि आपण पुन्हा एकदा चाललोय कांडाळीने मासे पकडायला. कातळावरचे मग मासे पकडूया आज. आज कसा माहिती आहे, झुलाबिला घेऊन आलो आणि गंप्याक पण नाही आणलेलो आज. <laughs> तर गंप्या नाही आहे, भावेश आणि संधू आहे. भावेशाक बांधू जाऊ तर बांधना इथं खाली, तर बांधना बोललो आता दररोज सकाळी इथं येऊचा म्हणजे जीवच येत. आज म्हणता कांडाळीने तरी मासं पकडूया तोपर्यंत. तर आलो व्हाळात, आधी वडापाव खाऊया, नंतर मासे पकडूया. कोणतरी मंडळी मासं पकडता नंतर दाखवतोय. होय मासा संपते वाटता, आणि मासा आता खाली उतारलं असती, मासं थांबणार नाही, मासं खाली उतारलं असती. वडापाव खाऊ केव्हा. ही बघा ही मंडळी अजून पकडते मासे, साधारण पकडला नाही वाटता. कांडा वावता दगड खाली ठेवला ना तर हाता इथे एक पातकी लागले. हे बघा पूर्ण वरती उठते कांडा. माका वाटतं आज भावेशाच्या वाटणीचा पकडलेलो तरी ठीक आहे, गंप्याच्या आणि माझ्या वाटणीचा परवा पकडलेलो आम्ही दिप्यानी. आज भावेशाच्या वाटणीचा मासा तरी पकडूया. ए झोतात बघूया ना वर, आधी म्हणतात झोतात बघूया, चढणारा मासा बघूया आज हत काय. आज गोष्टी आणल्यात म्हणजे मासे पण नसतील. कुर्ली बघ एवढ्या तिथं ती बघ. इकडे आलो तर भावेश म्हणता दोन कुर्ली आहेत, आता त्यातली एक तरी. हा रे वरची माका दिसलीच नाही, माका खालची दिसलेली. दोन खेकडे आहेत मस्तपैकी बघा. हा एक खेकडा आहे आणि ते खालते एक. हा बघा खायच्याक पकडू, धर पकडून बघतोय, धर धर धर. या एक पळाली उडी मारला इथे, हिका धरू की तिका धरू असा विषय झालो. चांगली साईज आहे. हे बघा मस्त साईज अजून एक होती सेम साईजची, सोडून देऊया जाऊ देत.
तुझी कुर्ली आई बघ आता येतात.
संधू येता बघ, येता बघ संधू, येता बघ, धर. काय
अरे भेटलो आपण भेटलो नाही रे.
होतो होतो म्हणतात, भेटलो नाही, गेलो पळालो म्हणून. अब झुल्यानंच रापायचा डायरेक्ट.
अरे होता तुझा मारणार तू.
होय झोतात असतात. वरच्या झोताक तरी हत काय बघूया. चला की ह्याच्यात पकडूया भावेश.
अगं अगं किती होत
त्याच्यात टाकलेला असतो पण ह्याच्यातलं मासं धरीत नाही. रात्री भूत येत वज्रावरचा डोक्यात बसू.
अगं अरे माझं भय
इथे मळी बघा केवढा आहे, हा बघा जाड. ह्या झोतावर पण आहे. पोता घेऊन जा भावेश, पोता घेऊन जा.
वाटा बघितलं होते. अरे हातात भेटतो असतो. तो बारका बघितलं की
मोठो गेलो
अरे मोठ्या दिसत नाही. वरती तो वरती
धरला मग हातान तरी धरलेलो, पोत्यान भेटलो नाही. चला एक मासो पकडलेलो बाबा येऊन. नाही संधू
ह्यो लहान भेटलो, मोठो तो गेलो.
मोठो खाली गेलो असत मग.
तो मोठो होतो त्याच्यापेक्षा.
दाखव वर टाक
पकडा
टाक. हम्म मोठो तरी काय
हो हा मान धरतोय मान.
पोत्यात पकडला नाही काय माहित नाही. दोन तीन तरी पोत्यात होत ना ते, पोत्यांवर चढती नाही तर.
हा थांब थांब बघूया काय.
किती भेटलं?
हो दोन तीन दोन तीनच
दोन तीन होत म्हणता पोत्यात.
एक आताच खोचून टाकलेलो रे, पळालं रे वरणा.
हो बघा एक दोनच होत, तीन तीन चार चार.
हो बाय
हे मार धर धर बघूया.
कांदा भेटू बघ
हे बघ भावेश, तो आलो भावेश.
त्याच्यात लयच त्या होता
होय असला तर परवा लय होता रे, मरणात होतो मळी एका.
या पोटा रे.
<laughs> ह्याच्यातच काय बघूया.
तू वरती ना
हा वरती जाते, तुम्ही धरा तरी पोता.
इथून जरा इथून
खालपासून धर एकदम तळापासून. माका सांगत वरणा पिटाळ आधी असलं तर पिटाळतोय. मासो तर काय घंटा दिसत नाही हा, मासोच नाही वाटता रे. तरी आता नसलेलं पिटाळतोय, नसलेलं. एक आहे इथं, एक आहे हो बघ, एक आ एक आ. तर मित्रांनो आता पिटाळतोय, नंतर दाखवते किती भेटलं तर. पोत्यात एक मासो भेटलो नाही, आता राबता परत आहे इकडं खाली. आज मासं चढत नाहीत मित्रांनो जास्त, हाय तिकडे नाही थांबत. चला मित्रांनो आता खाली जाऊया, कांडाळीन मासं पकडूया. ऊन नाही तरी पण पकडूया, थोडं तरी भेटतील. हाय तिकडे मासो नसता, इथं ना, इथं खाली एक चर आहे त्याच्यात थांबतो. इकडे इकडे बघताय खेकडा बघा केवढा आहे बघा, काळ्या कातळावर खेकडा बघा केवढा आहे.
एवढी
मी पकडताय जा.
आता वाटतं फिमेल आहे.
पिल्ला घालू गेला वाटता. संजय धर, हैते धर, पाटणा लगेच डेंगरे धरून टाक. धर धर धर, चेप चेप, शाबास. अरे लवकर यो धरी तर चावला. होय फिमेलच होय.
घेऊन जा घरी, ये घरी घेऊन जा या.
मोठा मोठा आहे, मस्तच भेटला. खय जाय तुझा आपण वर जाऊन काय खाय तुझा शेवाळ.
साड्याक
ए घरी घेऊन जा या.
आणखीन नाहीत ना. खैना चालू करू
तिथून चालू कर मागा वाटतं, तिथून त्या असा कोपऱ्यात ना आण.
ह्या दोन्ही पुन्हा करतो.
आणि संदूक सांग दगड ठेवू की खाली आधी, नाहीतर राहत नाही. संदू दगड ठेवी ते कांडाळीवर बसव चांगली. कोणा कोणा
मनी उठो रे आता दाखवलो गेलो.
कसं लावतो चल अशी लावतो दोतावर
हा चालत
तेवढी काय
त्या आधी दगड ठेव खाली. थांब, तो दगड ठेवी तशी सोड, नाही तर व्हावत जाईल. बघूया थोडंफार तरी पकडूया आज. या दोघांनी साधारण कालवान होत एवढं तरी पकडूयाच.
तिला मासे टोकण्यात ठेव एकदम टोकना.
चार पकडलेलो जाऊ हे भावेश, चार पकडलेलो जाऊ.
सुरुवात केली ना मारणार करू.
सुरुवात केलेलो वरती पोत्यान, ऊन नाही म्हणून किंवा पाणी कमी झालं माहित नाही. आणि पाऊस धरला या बघा. तर भावेशाचा भात कापून झाला. भात झोडूचा ना भावेश, झोडूचा. ती झोडणी घालतो कधीतरी दोन दिवसान. भावेश दररोज सकाळी जाताना रिटर्न येता वाटता की उठतच नाही,
आता उठत नाही पावसा पाय.
पावसापायी उठत नाही. विषय काय होतो माहिती, आता असं पाऊस पडतो सकाळीच आणि झोडायच्या टायमिंगलाच पाऊस पडतो, त्याच्यामुळे डिले आहे टाइम टेबल थोडासा भात जोडण्याचा डिले आहे. बघूया दोन दिवसांनी.
संदोय कसा दगड ठेवीतच जा खाली बशीत बसवी एक नंबर बस.
तर कांदा तर टाकलेलो मित्रांनो, पण मासं सगळं गायब झालं. तर आता केव्हा येते बाहेर काही समजत नाही भावेश, होय ना?
हो मला पळालो वाटता बोलू.
हो जुन्यान पकडता दिवसाचं मासं, डेंजर मासे मर्या वाटतं आजची. आईच्या गावात बेकार जो काय रे. भेटलो रात्री जाऊया, रात्री खाली नदीत काळबोंडे पकडू त्यापेक्षा. ही मंडळी आली आहे ना, भेटून येऊया तोपर्यंत. चला या. हे इकडे आलोय वरती आणि ही आपल्या हातिवले गावाची मंडळी आहे सगळी. हे धावडेवाडीतले ना सगळे. हो चेतन आहे, हो खास मित्र आहे आपलो. आणि ही छोटी मंडळी आहे, ही एवढी खास ओळखीची नाही आहे. तुझं नाव काय दा?
संकेत
संकेत. ह्यांना पण आता आता चॅनल खोलला नाही. काय आहे नाव?
कोकणी संकेत
कोकणी संकेत. चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, तिकडे जाऊन नक्कीच चेक करा. काय काय बनवतं
सगळे आपले कोकणातले व्हिडिओ.
म्हणजे साधारण माझ्या रिलेटेड, माझ्यासारखे तर नक्कीच जाऊन चेक करा. नवीन नवीन चॅनल खोला ना, सबस्क्राईब करा जाऊन पटापट. आता व्हिडिओ शूट करत करतच इकडे आले होते वजरावरती, तर आपली मासेमारी तिकडे चालू आहे. आणि भावेश आणि संधू तिकडे आहे हो बघा. भावेशाक सांगितलंय पण भावेश म्हणता काय मासो लागलो ना या. हे भावेश काय लागला की नाही? हा चार लागलं म्हणता बघतात. आता मी आलोय ना, आता मरणाचं लागतील बघ. हो बघा इथे एक लागलो मस्तपैकी. झोपटून ठेव, झोपटून ठेव, कांडा उचलू नको अजिबात, बसवलेली या. आज कशी माहिती आहे भावेशासाठी मासेमारी आहे. भावेश म्हणता मासं पकडू जाऊया, तर बोललो चला मासं पकडू जाऊया. कांडाईन थोडंसं तरी पकडतो साधारण. मस्त मस्त शाबास. तो पण काढ, शाबास. थोडं तरी पकडूया परवापेक्षा.
लागती
लागती थोड्या वेळान. ऊन वा आता आता बाहेर पडती. ऊन साधारण पडत आला ना की बाहेर पडती भावे.
होय, उन्हावरच
उन्हावर गे मा मागाशी अजिबात ऊन नव्हता. लागती मध्ये मध्ये लागती. तिथं शेंगटी लागली कोपऱ्यात, ती मगाशीच लागली आहे. मासे आहेत मित्रांनो, मग लपतात त्याच्यात, हळूच बाहेर येतात. संधू लागलं की नाही तिकडं? एक पकडला ना वाटता. ऊन गेला रे भाई, ऊन गेला. भेटलो हा भेटलो.
उन्हावरच गेम सगळं.
हा आणि आताच एक शेंगटी काढून ठेवली बघा, भेटली नाही बघ.
शेंगटी भेटली तिकडची मारता मग.
शेंगटी पहिलीच लागली आज. ए पिशवी घेऊ ना, पिशवीत ठेवूया. हो बघा पाऊस धरलो परत, नको तेव्हा पाऊस येता शेतीच्या कामात.
हो बाबा संतोय
शेतीच्या हायता बघ दोन लागला, हायता बघ धर. भावेशाक असलं मळी दिसलं की खुश होता तो.
कडक कडक काढून टाक बाहेर लगेच.
कडक शेंगटी काढूया, ठेवती का नंतर काढतोय. शेंगटी काढ म्हणता. दोघ जण पण शेंगटेक नाही धरीत. अरे मग कांडाळी ए मग भावेश एकटो माश्या घालो तर माका वाटतं शेंगटे तसेच घरी नेत.
हा शेंगटी मी टाकते धोंड्यांची चेचून.
धोंडे आईला बेकारच आहे.
हा मी लगेच लांडगू टाकते चेचून.
शेंगटी पळता बघ. ए पिशवी आण, पिशवीत ठेवूया.
आणि मी टाकून
संधू काढताय मळी. आता काय करूया माहितीये भावेश, वरती टाकूया ना, वरती टाकूया काढून. ह्यो बघा कार्यक्रम परत इकडे गेलेलो, परवा इकडे टाकलेलो ना, तिकडे मासे भेटले होते. मगाशी ते मासे दिसत नव्हते तरी पण टाकलोय, थोडेफार भेटती मध्ये मध्ये येतात. आता जास्त नाही लागलं मित्रांनो, पण साधारण साधारण काही नाही काही लागलं. माका वाटतं सात आठ तरी मासं लागलं असती. इथे दोन तीन लागले एकाच ठिकाणी. भावेशने तिकडपर्यंत नेला होता. पण चांगली साईज आहे मळी यांची, मोठी साईज आहे बघा, मस्त.
तो केवढं लागलो.
खया होय रे होय, हो बघ कसलो सांडा भावेश, रेषेवालो सांडा.
भर लवकर.
दाखव दाखव केवढं मोठं होतो आधी.
बसलो
मी जरा होतो.
सोन्याची सही ना चांदी तिथे ना कोणती तरी पोचलेलो नाही जास्त.
हम्म मजबूत साईज असेल, चांगली साईज आहे. काडवी काडवी सुटत. ए लवकर भावेश, हे मोबाईल तर मी पधरतय. गुंडाळते का गुंडाळ आणि गोरगे गुंडाळणी काडव्या. हो म्हणता पानसापा काडविया धर. ही बघा काडवी लागली, वाम लागली.
पुण्यात लागला.
भावेश म्हणता पानसाप लागलो काय माहित नाही हा म्हणता, काडवी लागलेली.
मी बघते, मी
ही बघा वाम भेटली, वाम वाम लागली वाम. मासो खाव घालेली काय कळत नाही. संदूकडा आहे पातकी. तर भावेश म्हणतात इथे टाकूया, या खडपात टाकूया.
आता इथलचीच कसा मी ना खायचं.
हा दर पिशवीत टाक जा. त्या वाम एक ना काट असतं ते बघा, जवळून दाखवतो तुम्हाला, क्लोज शॉट दाखवतोय. हे बघा वरती काटे दिसतात, हे बेकार काटे लागतात अक्षरशः.
एकटी काढल्या.
तर इकडे बघताय ह्याच्यात एवढे मासे भेटले बघा, जास्त नाही भेटले आणि दोन तीन टाकले मी. तर भावेश म्हणतो आता इकडे टाकूया ह्या खडपात, ह्या खडपात भेटतील, कारण इकडे दगड जास्त आहेत ना, दगडाच्या मधून टाकली ना तर इकडे तिकडे होणारे मासे लागतील इकडे. मला वाटतं इकडे जरा जास्त लागतील, बघतो आधी आहेत काय.
बाबा मेल्या मरीन टाकला कुर्ले
काय
कुर्ले मरीन हिला इथं इथून टाकलं ना
काय म्हणतोस? हा असतील, ह्या दगडात असतील मळी, दगडात असतील. बसू कवी सरळ.
झालंय कडा का
होय
अगोय बशीचे लवकर. अरे वा
पाऊस येता काय माहित नाही, धरताने जाता धरताने जाता असो विषय आहे पावसाचा. हायता बघ कोणता लागला संधू, फडफडता बघ, ता बघ ता बघ
लय मोठा आहे, लय मोठा आहे.
संधू, तांबवसा लागला बघ, पातकी लागली वाटता.
ना ना लगेच टाकणार इथं.
हायते बसत कांडाळ, फक्त बसू हायता बघ. इथे पाणी वाहत नाही ना तर इकडे बसेल कांडाळ चांगली. एक पातकी लागली आलेला लगेच, पातकावर काही लगेच लागतात त्या, इकडे तिकडे फिरतच असतात. मळी कसं माहितीये, मळी बाहेर येईल तेव्हा लागतो. हे बघा कलर बघा कसला चकचकीत आहे. काय चांगली बसव आधी.
हा बसली चल.
बसली चल. हो हो बघा कसलो काढला संधू ना, मोठो पीस मजबूत.
लगेच टाकतो रे.
हा खडप आहे ना रे, लागलो लागलो म्हणता भावेश. ह्य ठेवीत ना, ह्य लगेच काढून टाकतात लागलो की दोघ जण. बेकार आणलं माणसा वाटता आज मी.
हे लागलं.
कांदा भरली इथं.
काय म्हणतं संधू म्हणता मरणाचीच लागली.
गेलो.
तत्तच कोणताच परत परत
तर बघ इथं दोन लागलं भावेश परत. इथलं काढलं होतं ना,
काढले का सगळं काढतोय मी.
दोन दोन लागले तर परत तिथं.
अरे बाबा संधू पाठी लागलं तो सर.
तो बघ एक तिकडे लागलो, तो बघ तो बघ तो बघ तिकडे लागलो एक.
हयता कोची कोचीचा घायचा पाणी ढेंगा.
मस्तच लागतं तिथे, नंतर दाखवते किती भेटलं इथलं. संधून मारला ना साधारण इकडं, तर भावेश काढताय आता. आता दुसरीकडे टाकूया, दुसऱ्या खडपात नेऊन साधारण. तर थोडं वेळ गेलो मित्रांनो, पण ह्याच्यात मस्त मासे लागले साधारण. हे बघा एवढे मासे लागले, एकच नंबर. ह्या दोघांनी कालवान होईत आज, एवढं तरी भेटतात साधारण. अजून बघूया खाली काहीतरी जागा असली तर. काय काढलंस? मळी काढला ना भावेशाने, खूप बघा फेकून मारला ना माझे, पिशवेत टाकतोय.
थांब
ह्यो बघा विषय काय, तो दगडाच्या गोल फिरवून कांडाळ दगड उपटताय. दोन चार पकडलेलो, खय गेलो
मेले उचलून आता ही सोड.
<laughs>
कमी वजन नाही का? जा तिथे गुंडा.
गुंडा चल, पासा पकडलेलो वाटता नाही, या संपलं त्याच्यातलं.
संपलं मेलं तर टाकातलं असतो बोल.
चला मित्रांनो आता लागलेले मासे काढूया आणि कल्टी मारूया. हे बघा एवढे काढले तिथे, अजून आहेत, बराच वेळ झाला पण भरपूर वेळ वाट बघितली, मध्ये मध्ये कुठे ना कुठे लागलेत.
बाय
मग बघा मासं जमा करूया आता इथं बसून.
पाऊस येईल वाटता.
पाऊस येता बारीक बारीक मगाशीचा. तर इकडे बघता ह्याच्यात पण भरपूर मासे सापडले हे बघा, मस्त खर्ची पण सापडली एक त्याच्यात, बाकी सगळे मळीच होत. इकडे टाकलो या खडपात परत एकदा कांडाळ, पण मस्त भेटले पटकन.
चला
ह्या बारक्या बारक्या दगडात ना कसे इकडे तिकडे पळत असतात ना रे, ते लागतात लगेच मस्त.
झालं
तर आता कांडाळ गुंडाळतोय मी, भरपूर असती ती शेक तरी असती.
किती आहेत मोदरे या संदोय
चला तर मित्रांनो आता फिशिंग बस झाली, बरेच वाजलेत, भरपूर वेळ लागला आज, कारण मासे तर कमी होते आणि बराच बराच वेळ थोडी वेळ कांडाळ थांबवली आपण एका एका जाग्यावरती, बरेच वाजलेत. आणि ऊन अजिबात नव्हता, ऊन असेल ना तर मासे बाहेर असतात इकडे तिकडे.
अरे ह्याची पिशवी फाटती हा भांडीच्या.
आणि ती पण मगाची मंडळी होती, ती पण मासे पकडून ऑलरेडी गेली होती इकडून.
ए
बघूया, हे बघा एकच नंबर.
मासं मासं काय करता हिला धुवून टाक पिशवी.
हे बघा कसले मासे भेटले, मस्तच भेटले. मळी पण मोठे मोठे भेटले, चांगले एकदम चांगली साईज. शेंगट्या पण आहेत पण एकदम पण जास्त नाही भेटल्या, मला वाटतं साधारण सहा सात असतील ना भावेश?
होय.
होय. आणि वाम भेटले एक काडवी बघा इथे आहे. हम्म भेटले. चला म्हणजे भावेशाच्या आणि संधूच्या वाटण्याचे मासे तर भेटलेच आज नक्कीच, एकच नंबर. तर इकडे बघता हे बघा एवढे एवढे मासे डिवाइड करून दिले दोघांना. हे बघा भावेशला एवढे आणि संधूला एवढे, मस्त भेटले पण नादखुळाच. तर मित्रांनो चला पाऊस मरणाचा धरलो आहे आता, दिवसभर नाही पडलो पण माका वाटतं संध्याकाळी पडतच पडत.
चिन्ह दिसत आहेत पावसाची संध्याकाळी पडण्याची. तर आता कल्टी मारूया पटापट. तर परवाच आलो होतो साधारण तीन चार दिवसापूर्वी मासे पकडायला कांडाळीने, आणि आज परत आलो.
आता नाही होत, आता संपलं.
आता नाही येत आहे कांडाळीने मासे पकडायला इकडे, तरी गेलो तर तिकडे जाऊ नंतर आरामात. एवढ्यात नाही आता मासे पकडत येत, एवढ्यात आता कांडाळीने मासे पकडत नाही.
ते भेटले ते
तर आत्ता चाललोय आम्ही घरी. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया.
दहा पंधरा कुर्ले भेटले.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.